श्री स्वामी समर्थ.
गोकुळ भाऊ लगे तिकडं काकांच्या लाईव्हवर.
हा?
गोकुळ भाऊ लगे तिकडं काकांच्या लाईव्हवर.
तिकडे गेले काय? ते काम आहे.
काका गाडी चालू करताना लाईव्ह चालू करून दिली.
हाय आणि पुढे हे असेल ना, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. आलेत तुम्ही म्हटले तिकडे इकडे आले.
मग आता काकांच्या लाईव्हवरती म्हणलं तुम्हाला.
मी आहे नवीन वहिनी. हो हो मग करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक लाईक नाही केलं. नवीन तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोळा खायला बरोबर
बोला ना कसं संध्याकाळी म्हटले त्यांच्या पण त्यांच्याकडे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलं का गोकू भाऊ? सबस्क्राईब केलं का? लाईक तर नाहीच केलं. भाऊनी बघितलं तुम्हाला, आता दुसरीकडे होते तुम्ही.
चॅनल प्रमोशन.
या इकडे बाहेर
त्यांचं पण चॅनल आहे.
या ना बाहेर बाहेर. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
आशु आशुतोष विचारतात आपण कुठून?
मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी.
तुमचा आवाज आहे ना.
बाहेर आहे बरं तुम्ही, बाहेर आहे.
हा, आशुतोष
ये ये ये. कर्नाटकहून बोलत आहे. काकाला भेट दिली हो का? काकांना भेट दिली का? तसे गाव आमचे पुणे आहे, पुणा जिल्हा, तालुका जुन्नर. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. मिस्टर इकडे कर्नाटकला जॉब करतात. आशुतोष भाऊ, मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. आपण कुठून बोल बघतात?
रुपेश भाऊ
नमस्कार रुपेश भाऊ.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर ताई कुठून बोलतात? कर्नाटकहून बोलत आहे मी, कर्नाटकहून बोलते, पण गाव पुणा, पुणेकर आहोत आम्ही, तालुका जुन्नर. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ओम
ओम हाय, ओम ओम भाऊ हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi या चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
ते बोलतात, रुपेश भाऊ तुम्हाला नारायणगाव खोडद माहित आहे माहित आहे का?
मला नारायणगाव नारायणगाव माहित आहे.
खोडद पण माहित.
हो, खोडद पण माहित आहे. आधीच्या लाईन होते ना.
आशुतोष भाऊ बोलतात बुलढाण्यावरून आहे.
बुलढाणा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
गोकुळ म्हणतात मशीनला दोन दोरे का?
पहिल्यांदा हा शो होते, हा कलरचा शिवत होते म्हणून हा इकडे काढून ठेवला आणि दुसरा लावला. तो तिकडे इकडे तिकडे फेकण्यापेक्षा याला अडकून ठेवला. तिथे जागा दिलेली ना कंपनीवाल्यांनी, मशीनच्या कंपनीवाल्यांनी जागा दिली दोन दोऱ्या अडपायला, त्यासाठी.
मुकेश भाऊ म्हणतात रामनवमी आमच्या यात्रेला.
हो, नक्की नक्की येऊ. कुठे रामनवमीला?
नारायणगावला.
नारायणगावला असते का?
नाही, नक्की येऊ म्हणा.
नक्की येऊ. तसं पण आम्हाला गा गावी यायचंच आहे पुढच्या महिन्यात नारायणगाव, आणि गावी आल्यानंतर नक्की येऊ नारायणगावला. धन्यवाद बोलवल्याबद्दल आणि असंच सपोर्ट करत राहा.
एक कॉमेंट्स आलेले चांगले विठ्ठल भावांची. भाभी, आप समर्थ महाराज बद्दल काय सांगू शकता? स्वामी समर्थ
समर्थ
सांगा तारखेला त्यांचे येईल.
आता म्हणजे स्वामी समर्थांची दहा दहा तारखेपर्यंत, एकवीस तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत म्हणजे दहा एप्रिल पर्यंत सेवा चालू केलेली आहे. बहुतेक म्हणजे माझ्या युट्यूब फॅमिलीला पण मी सांगितलेलं आहे दहा तारखेपर्यंत आपल्याला सेवा चालू करायची आणि मीही घरात सेवा चालू केलेली आहे. मला भरपूर प्रचिती आलेली आहे स्वामी समर्थांची. तेव्हा मी दरवेळेस म्हणजे आपली अकरा दिवसाची एकवीस दिवसाची अशी सेवा चालू करत राहते. आणि आता प्रकट दिन आहे दहा एप्रिलला स्वामींचा, त्यासाठी मी सेवा चालू केलेली आहे. आणि बहुतेक माझे जे युट्यूब फॅमिली आहे ते काही अकरा दिवसाची करणार आहे, काही एकवीस दिवसाची चालू केले आणि काही सात दिवसांची चालू करणार. त्यांनी माझ्याकडून भरपूर म्हणजे असं जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगितलं. आम्ही जास्त हे नाही झालेलं, आम्हाला भरपूर वर्ष झाले असे काहीच नाही, दोनच वर्ष झाले मी स्वामींच्या सेवेत आलेले आणि पण भरपूर अशी प्रचिती आलेली आहे आम्हाला. तेव्हा मी प्रत्येक म्हणजे माझ्या युट्यूब फॅमिलीला पहिल्यांदी लाईव्ह वगैरे चालू केले श्री स्वामी समर्थच म्हणत राहते. धन्यवाद दादा तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल.
आणि सनी म्हणतो काकी नमस्कार.
नमस्कार सनी. कॉमेंट जर हे झालं
आमच्याकडे कधी येऊ नये.
आमच्याकडे कधी का हो भाऊ येऊ की येऊ, गावाला आले येऊ ना. तुम्ही कधी म्हटलेच नाही या या म्हणून आग्रहाने जास्त भावाला म्हणत असतील या या म्हणून भाव भावांना.
सनी बोलतो काकी मला शर्ट शिवा. काकी मला शर्ट शिवा.
हो चालते चालते. कुठे नाही सनी तू? सनी कुठून आहे तू?
विठ्ठल भाऊ कुठून आहे तेच माहिती.
हा
विठ्ठल भाऊ कुठून आहे तेच माहिती.
विठ्ठल भाऊ तुम्ही कुठून आहात? विठ्ठल भाऊ तुम्ही कुठून आहात? आणि सनी तू पण कुठून आहे?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय गोकुळ बाय भाऊ काय करताय? बाय करताय का हाय करताय का टाळ्या वाजवताय का येऊ नका म्हणताय का बोलावताय? गोकुळ भाऊ अं, सनी कुठनं आहे आणि विठ्ठल भाऊ तुम्ही पण कुठनं आहे? आणि विठ्ठल भाऊ तुम्हाला काही स्वामींची प्रचिती आली असेल तर ती माझ्या संग शेअर करा.
स्वामी सेवा करतात का नाही विचार.
तुम्ही करतात का स्वामी सेवा विठ्ठल भाऊ? तुम्ही स्वामी सेवा करतात का? मी जातोय लाईव्ह वरून. हो का? का कंटाळा का गिराईक आलं? कस्टमर आले का? कस्टमर आले असेल तर जा. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. कॉमेडी किंग गोकुळ भाऊ यांचंही कॉमेडी चॅनल आहे, त्यांचेही व्हिडिओ आहे, म्हणजे त्यांनी नवीनच चालू केलं. त्यांच्याही चॅनलवर सर्वांनी जाऊन भेट द्या, त्यांचेही व्हिडिओ छान असतात. कॉमेडी किंग गोकुळ साळुंके असं त्यांच्या आयडीचं नाव आहे. आणि सगळ्यांच्या लाईव्हवर येत राहतात, सगळ्यांच्या लाईव्हवर कॉमेडी करत राहतात ते. धन्यवाद गोकुळ भाऊ लाईव्ह आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असाच सपोर्ट करत राहा. होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
सर्वांचे धन्यवाद बद्दल.
किती मिनिटाचा आहे?
बारा करू बंद.
किती जण आहेत?
काय बारा मिनिटं.
किती जण आहेत?
तेरा.
बरं, दोन तीन मिनिटं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर Ashwini Somoshi चॅनलवर जाऊन नक्की बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला केलं काय फोन येणार आहे?
हा चालतं. हा या म्हटलं, म्हणत होतं नको म्हणून म्हणून मी म्हटले या तुम्हाला पण निवड करायचं या म्हटलं. झालं, तीन केले, तीन केले ड्रेस. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. तीन राहिले तरी अजून.
परत वाढत जाईल.
हम्म. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुठून बघताय आपण?
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. कुठून बघताय कमेंट.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते विठ्ठल भाऊ तो सनी एकदाच कमेंट्स केली परत काही. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
कमी झाला का?
सात.
बंद.
पुन्हा भेटूया मग. बाय.